आमदार पुत्र अपघातग्रस्त महिलेच्या मदतीला धावले, स्वतःच्या गाडीतून रुग्णालयात पोहोचले. नमस्कार, आपण बघत आहात M H twenty four news Maharashtra. मी सय्यद कलीम मुसा. चला जाणून घेऊ आज महत्त्वाची बातमी. कळंब शहरात अपघातग्रस्त महिलेला दिला मदतीचा आधार. कळंब शहरात आज दुपारी दुचाकीवरून जाणाऱ्या महिलेचा अचानक अपघात झाल्याने जखमी झालेल्या त्याचवेळी बाजूने जात असलेल्या मेघ राणा जगजितसिंह पाटील यांच्या महिलेकडे लक्ष गेले आणि त्यांनी तात्काळ मदतीसाठी धाव घेतली. अपघातग्रस्त महिलेला आधार दिला तसेच घटनास्थळी जमलेल्या नागरिकांच्या मदतीने स्वतःच्या गाडीतून रुग्णालयात पोहोचले. महिलेची प्रकृती सध्या स्थिर आहे. या घटनेनंतर अपघातग्रस्त महिलेची चप्पल हाताने उचलून मेघ राणा जगजितसिंह पाटील यांनी सर्वसामान्यप्रमाणे वागणाऱ्या आमदार पुत्राच्या संवेदनशीलतेचं कौतुक होत आहे. आपल्या चॅनलला लाईक करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.
गाडी आली ना. हो, गाडी गाडी. गाडी आणली म्हणून.
गाडी आली होती. गाडी आली ना.
हो, गाडी गाडी. का चोगडा
घरवाली को बोली ना. नंबर आहे
जावा तुम्ही. गाडी लेतो. जाऊ द्या पुढे, जाऊ द्या. कुठं माघार न्यायची आहे का?
पेशंट दवाखान्यात नाही, तिथं कुठं दवाखान्यात
ते जिकडं आहे म्हणत होते दवाखाना.
मोबाईल हातात चालू आहे.